अमित शहा हे नाव ऐकलं की आपल्या मनात काय विचार येतो? काहींच्या मनात येतं कलम तीनशे सत्तर, काहींच्या मनात संसदेतील त्यांचा जान दे देंगे इसलिए हा प्रसिद्ध डायलॉग, काहींना त्यांना दोन वर्षासाठी गुजरातमधून बाहेर राहण्याचे आदेश देण्यात आल्याचं आठवेल, काहींना ते त्यांचा मुलगा जय शहा यांना सर्वांसमोर खडसावत असल्याचं आठवेल, काहींना अमित काका म्हणून मोठ्याने हाक मारलेल्या मुलाला हात उंचावून दाद देणारे अमित शहा आठवतील, अनेकांना संसदेतून किंवा भाजपच्या पक्ष कार्यालयातून मध्यरात्री किंवा पहाटे पहाटे बाहेर पडणारे अमित शहा देखील आठवतील. पण अमित शहा हे नाव ऐकलं की माझ्या मनात येतं किंवा मला आठवतं ते फक्त राजकारण. अमित शहा म्हणजे पक्का राजकारणी माणूस, संघटन कौशल्यात माहीर असलेला माणूस. दोन हजार चौदा साली उत्तर प्रदेशात भाजप आघाडीला ऐंशी पैकी बहात्तर जागा मिळवून देणारा माणूस. त्यामुळे अमित शहा आणि राजकारण हे अतूट नातं आहे. पण आज आपण अमित शहा यांच्या राजकारणाबद्दल नाही तर प्रशासकीय कौशल्यांबद्दल बोलणार आहोत. नुकतंच अमित शहा यांनी सर्वाधिक काळ देशाच्या गृहमंत्री पदावर राहण्याचा विक्रम केलाय. देशाचं गृहमंत्री पद म्हणजे काटेरी मुकुट असतो. जेवढं शक्तिशाली तेवढं जबाबदारीचं हे पद आहे. त्यामुळे या पदावर सर्वाधिक काळ राहण्याचा विक्रम करणं हीच मोठी ऐतिहासिक घटना आहे. या निमित्ताने अमित शहा यांचा गृहमंत्री म्हणून कार्यकाळ कसा होता, त्यांच्या कार्यकाळातील हिट्स आणि मिसेस कोणते होते, गृहमंत्री म्हणून ते अजून कोणत्या प्रमुख सुधारणांकडे लक्ष देऊ शकतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यासमोर असलेली आव्हानं कोणती, या सगळ्याबद्दल माहिती घेऊयात आजच्या Talking Point मधून. नमस्कार, मी सुपर्ण आणि तुम्ही पाहताय the politics. दोन हजार दोनशे अठ्ठावन्न दिवस, एवढे दिवस झाले अमित शहा भारताचे गृहमंत्री म्हणून काम पाहतायत. तीस मे दोन हजार एकोणीस रोजी अमित शहा यांनी गृहमंत्री म्हणून पहिल्यांदा पदभार स्वीकारला होता. त्यानंतर दहा जून दोन हजार चोवीस रोजी त्यांनी दुसऱ्यांदा गृहमंत्री म्हणून पदभार स्वीकारला. त्यानुसार अमित शहा यांनी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गृहमंत्री म्हणून दोन हजार दोनशे अठ्ठावन्न दिवस पूर्ण करत नवीन विक्रम स्थापित केलाय. अमित शहा यांनी त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते lalkrishna advani यांचा दोन हजार दोनशे छप्पन्न दिवस गृहमंत्रीपदी राहण्याचा विक्रम मोडीत काढलाय. lalkrishna advani ज्या गांधीनगर लोकसभा मतदारसंघातून खासदार होते त्यांचेच तिकीट कापून दोन हजार एकोणीस साली अमित शहा लोकसभेचे खासदार झाले होते आणि आज त्यांनी त्याच lalkrishna advani यांचा विक्रम मोडावा हा निव्वळ योगायोग म्हणावा की अजून काही? अमित शहा यांनी स्वातंत्र्य सेनानी आणि काँग्रेसचे दिग्गज नेते गोविंद वल्लभ पंत यांनाही मागे टाकले. पंत यांनी दहा जानेवारी एकोणीसशे पंचावन्न ते सात मार्च एकोणीसशे एकसष्ट या काळात सहा वर्ष आणि छप्पन्न दिवस गृहमंत्रीपद सांभाळलं होतं. संयुक्त पुरोगामी आघाडी अर्थात युपीए सरकारच्या काळात पी चिदंबरम यांनीही सुमारे चार वर्ष गृहमंत्रीपद भूषवलं होतं. गृहमंत्री म्हणून अमित शहा यांनी अनेक महत्त्वपूर्ण धोरणात्मक बदल घडवून आणले. त्यांचा कार्यकाळ हा परिवर्तनाचा कार्यकाळ राहिलाय असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यांच्या कार्यकाळातील सर्वात ऐतिहासिक निर्णयांपैकी एक म्हणजे पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचा निर्णय. त्यांच्या निर्णयामुळे जम्मू काश्मीरला असलेला विशेष दर्जा संपुष्टात आला. अमित शहा आणि भाजप यांच्यासाठी हा फक्त संवैधानिक मुद्दा नव्हता तर तो भावनिक मुद्दाही होता.
याचं कारण म्हणजे भाजपचे आयडिओलॉग समजले जाणारे जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी यासाठी बलिदान दिलं होतं. श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा नारा होता, एक देश में दो विधान और दो प्रधान नहीं चलेंगे नहीं चलेंगे. त्याच श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा जम्मू काश्मीरच्या जेलमध्ये संशयास्पदरित्या मृत्यू झाला होता. त्यामुळे कलम तीनशे सत्तर हटवणं हा भाजपसाठी सर्वात महत्त्वाच्या निर्णयांपैकी एक होता आणि तो निर्णय गृहमंत्री म्हणून अमित शहा यांनी अंमलात आणला. या निर्णयाच्या वेळी पाळण्यात आलेली गुप्तता, काश्मीरमध्ये उभारण्यात आलेली चोख सुरक्षा व्यवस्था आणि या निर्णयाची झालेली अंमलबजावणी या सगळ्याची जबाबदारी अमित शहा यांची होती, जी त्यांनी यशस्वीपणे पार पाडली. त्यामुळे कलम तीनशे सत्तर हटवण्याचा निर्णय अमित शहा यांच्या कारकिर्दीतील सर्वात महत्त्वाचा निर्णय मानला जाईल. कलम तीनशे सत्तर हटवणे हा एक निर्णय झाला, पण त्यानंतर काश्मीरमध्ये जे सकारात्मक बदल घडले तेही गृहमंत्री म्हणून अमित शहा यांच्याच नावावर नोंदवले जातील. यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये शांततेत पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका, या निवडणुकांमध्ये मतदारांचा ऐतिहासिक सहभाग, जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी घटनांमध्ये बत्तीस टक्के घट, सामान्य नागरिकांच्या मृत्यूमध्ये चौदा टक्के घट आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मृत्यूमध्ये बावन्न टक्के घट नोंदवली गेली. दहशतवादी भरतीमध्येही चौदा टक्के घट झाली आहे. तीन वर्षापासून दगडफेकीच्या घटना शून्यावर आल्या आहेत. दगडफेकीत नागरिकांचा मृत्यू आणि जखमींची संख्या शून्यावर आली आहे. काश्मीर बंदच्या घटना देखील शून्यावर आल्या आहेत. या सगळ्या सकारात्मक बदलाचे श्रेय अमित शहा यांनाच जातं. अंतर्गत सुरक्षेच्या बाबतीत बोलायचं झालं तर अंतर्गत सुरक्षेसाठी सर्वात मोठा धोका असलेला नक्षलवाद आता जवळपास समाप्तीच्या मार्गावर आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या कालावधीत नक्षलवादी हिंसाचाराच्या घटनांमध्ये बावीस टक्के घट झाली आहे, तर नक्षलवादी कारवायांमध्ये होणाऱ्या मृत्यूमध्ये एकोणसत्तर टक्के घट झाली आहे. नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या पंच्याण्णव वरून पंचेचाळीस पर्यंत कमी झाली आहे. चाळीस पेक्षा जास्त जिल्ह्यांना नक्षलग्रस्त जिल्ह्याच्या यादीतून बाहेर काढण्यात आले. नक्षलवाद्यांना शहरी भागातून मिळणारे आर्थिक स्रोत खंडित करण्यात यश आले. यासाठी राष्ट्रीय तपास संस्थेने विशेष विभाग स्थापन केलाय. यासोबतच नक्षलग्रस्त भागात विकास कामे देखील हाती घेण्यात आली आहेत. त्यात नऊ हजार तीनशे छप्पन्न किलोमीटर रस्ते, पाच हजार नवीन पोस्ट ऑफिस, एक हजार दोनशे अठ्ठावन्न नवीन बँक शाखा, एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस एटीएम सुविधा आणि दोन हजार तीनशे त्रेचाळीस मोबाईल टॉवरचा समावेश आहे. यामुळे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देश नक्षलवाद मुक्त करण्याची घोषणा शहा यांनी केली आहे. अमित शहा यांच्या प्रयत्नांमुळे नॉर्थ ईस्टमध्ये अनेक शांतता करार झालेत, ज्यामुळे दीर्घकाळापासून सुरू असलेल्या बंडखोरीचा अंत झाला. यात ब्रू रियांग करार, आसाम मेघालय सीमावादाचे निराकरण, बोडोलँडच्या समस्यांचे निराकरण यांचा समावेश आहे. त्यामुळे ईशान्य भारतातील एकूण हिंसाचाराच्या घटनांमध्ये सदुसष्ट टक्के घट झाली आहे, तर सामान्य नागरिकांच्या मृत्यूमध्ये त्र्याऐंशी टक्के आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मृत्यूमध्ये एकोणसाठ टक्के घट झाली आहे. आठ हजाराहून अधिक बंडखोरांनी आत्मसमर्पण केले. वादग्रस्त अफ्स्पा कायदा त्रिपुरा आणि मेघालयमधून पूर्णपणे तर आसाममधून सत्तर टक्के भागातून मागे घेण्यात आलाय. अरुणाचल प्रदेशामध्ये केवळ तीन जिल्ह्यांमध्ये अफ्स्पा कायदा लागू केला आहे. नागरिकत्व दुरुस्ती कायदा अर्थात सी ए ए दोन हजार एकोणीस पारित करणे ही शहा यांच्या कार्यकाळातील आणखी एक महत्त्वाची उपलब्धी आहे.
या कायद्यामुळे पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशातील धार्मिक छळाला बळी पडलेल्या बिगर मुस्लिम अल्पसंख्याकांना नागरिकत्व जलद गतीने देण्याचा मार्ग मोकळा झालाय. त्याची अंमलबजावणी दोन हजार चोवीस पासून सुरू झाली आहे. ड्रग्ज किंवा अंमली पदार्थांच्या विरोधातील कठोर कारवाई हे शहा यांच्या नेतृत्वाखालील गृह मंत्रालयाचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. अंमली पदार्थांच्या विरोधात अमित शहा यांनी झिरो टॉलरन्स पॉलिसी राबवली आहे. शहा यांच्या कार्यकाळातील पहिल्या तीन वर्षात अंमली पदार्थांची जप्ती चौदा हजार अठरा कोटींवरून एकसष्ट हजार एकशे पंचवीस कोटींपर्यंत वाढली आहे. अंमली पदार्थ तस्करी रोखण्यासाठी नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोची पुनर्रचना करण्यात आली. एक महत्त्वाचा बदल म्हणजे अंमली पदार्थांच्या सेवनामध्ये अडकलेल्या तरुणांना आरोपीऐवजी पीडित म्हणून वागणूक देण्याचा धाडसी निर्णय अमित शहा यांनी घेतलाय. याशिवाय अमित शहा यांनी झोनल काउन्सिल या वैधानिक संस्थांना सक्रिय करून आंतरराज्यीय प्रश्न सोडवण्यासाठी प्रभावी व्यासपीठ निर्माण केले. गृहमंत्री म्हणून अमित शहांच्या यशाची यादी मोठी दिसत असली तरी त्यांच्या अपयशाची यादी देखील तेवढीच मोठी आहे. मणिपूरमधील वांशिक हिंसाचार हा अमित शहा यांच्या कारकिर्दीवर लागलेला सर्वात मोठा काळा डाग आहे. मे दोन हजार तेवीस पासून सुरू झालेला हा हिंसाचार अजूनही थांबलेला नाहीये. मणिपूरमध्ये फक्त तणावपूर्वक शांतता आहे. या हिंसाचारामुळे अमित शहा यांच्यावर प्रचंड टीका होते. त्यानंतर C A A आणि N R C विरोधाच्या आंदोलन काळात दिल्लीमध्ये ज्या दंगली घडल्या त्यातही गुप्तचर यंत्रणा आणि गृहमंत्रालयाचे अपयश दिसून आले. या दंगलीत चार जणांचा मृत्यू तर पंचवीस जण जखमी झाले होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पूर्वेकडील राज्यांमध्ये बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजला होता. ओडिशा, झारखंड, बिहार, त्रिपुरा आणि पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोर असल्याचा आरोप भाजपनेच केला होता. पण गेली दहा वर्ष केंद्रात भाजपचं सरकार आहे. bsf अर्थात बॉर्डर सिक्युरिटी फोर्स गृहमंत्रालयाच्या ताब्यात आहे. गेली सहा वर्ष अमित शहा गृहमंत्री आहेत. अशा स्थितीतही घुसखोरी कशी होते यावरून त्यांच्यावर टीका केली जाते. ईडी आणि सीबीआय सारख्या यंत्रणांच्या राजकीय विरोधकांविरोधात वाढलेल्या वापरावरून देखील अमित शहा यांच्यावर टीका केली जाते. या यंत्रणा थेट गृहमंत्रालयाच्या अखत्यारीत येत नसल्या तरी अमित शहा सरकारमध्ये डिफॅक्टो दोन नंबरचे मंत्री आहेत. त्यामुळे सुरक्षा यंत्रणांच्या प्रत्येक कारवायांची जबाबदारी अमित शहा यांच्यावर येतेच. विरोधकांना अशा पद्धतीने टार्गेट करून त्यांना संपवण्याचा डाव अमित शहा खेळत असल्याचा आरोप अमित शहांवर होतोय. भारतासारख्या विशाल आणि जटिल देशात अंतर्गत सुरक्षा आणि कायदा व सुव्यवस्थेची आव्हाने पाहता देशाला एक समर्पित पूर्णवेळ गृहमंत्र्याची गरज आहे. पण सध्या अमित शहा हे सहकार मंत्रालयाची देखील जबाबदारी सांभाळतात. सहकार मंत्री म्हणून त्यांनी त्रेसष्ट हजार प्राथमिक कृषी पतसंस्थांचे संगणकीकरण, सहकारी बँकांच्या गृहकर्ज मर्यादेत दुप्पट वाढ आणि दारोदारी बँकिंग सेवा सुरू करणे यासारख्या महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या आहेत. या व्यतिरिक्त अमित शहा भाजपच्या संघटनात्मक जबाबदाऱ्यांमध्येही सक्रिय आहेत.
अमित शहा दोन हजार चौदा ते दोन हजार वीस या काळात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात भाजपने बावीस राज्यांमध्ये सत्ता स्थापन केली आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तीनशे तीन जागा जिंकून इतिहास घडवला. भाजपला जगातील सर्वात मोठा पक्ष बनवण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यामुळे ते कुशल निवडणूक रणनीतिकार आणि संघटक म्हणून ओळखले जातात. मात्र दोन हजार वीस साली भाजपचे अध्यक्षपद सोडल्यानंतरही अमित शहा भाजपच्या संघटनात्मक पातळीवर सक्रिय आहेत. अमित शहा यांच्याकडे सहकार मंत्रालय आणि भाजपमधील महत्त्वाच्या संघटनात्मक जबाबदाऱ्या असल्याने गृह मंत्रालयाच्या मूळ जबाबदाऱ्यांवर त्यांचे लक्ष कमी होऊ शकते. एवढ्या जबाबदाऱ्या असतानाही अमित शहा यांनी दोन हजार दोनशे अठ्ठावन्न दिवस गृह मंत्रालयाचा कारभार सांभाळून एक नवीन विक्रम केलाय. जून दोन हजार एकोणतीस पर्यंत तेच गृहमंत्री राहिले तर गृहमंत्री पदावर सलग दहा वर्ष राहण्याचा आणखी मोठा विक्रम ते करू शकतात. पण तो विक्रम करताना शहा यांनी अतिरिक्त जबाबदाऱ्यांमध्ये न अडकता फक्त गृहमंत्रालयाकडे लक्ष दिले तर त्यांचा कार्यकाळ अंतर्गत सुरक्षेच्या क्षेत्रात भारतासाठी सुवर्णकाळ ठरू शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.